नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. घरोघरी मातीच्या चुली ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता जानकी व ऋषी इकडे शर्वरीच्या घरी येतात आणि शर्वरीला जी काही पैशांची गरज असते ती पैशांची गरज पूर्ण करण्यासाठी इकडे जानकीने आता ह्या आपल्या शर्वरीला एक डॉक्युमेंट्स दिलेले असतं आणि त्यामधून लघुउद्योगसाठी जे काही महिलांना कर्ज हवं असतं त्यातून शर्वरी वन्स तुम्हाला जितकं काही कर्ज हवं आहे तेवढं तुम्ही घेऊ शकता, कारण बँकेमध्ये जे काही साहेब आहेत ते यांचेच मित्र आहेत असे पण जानकी या शर्वरीला बोलते. तर शर्वरी जानकीकडेच बघत राहते. त्यानंतर आता इकडे पुन्हा जानकी बोलते की इथून पुढे तुम्हाला कुठल्याही संकटकाळी मदत जर लागली तर ह्या दादा वहिनीला नक्की तुम्ही हाक मारा, हा आमचा शब्द आहे, आम्ही नक्की येऊ. आम्ही एक हाती रक्कम तुम्हाला देऊ शकत नाही, परंतु तुमच्यासाठी गॅरंटेड सह्या नक्कीच करू शकतो असं पण इकडे जानकी या शर्वरीला बोलते आणि शर्वरीला तो फॉर्म वाचण्यासाठी सांगते आणि नीट व्यवस्थित भरण्यासाठी सुद्धा तो फॉर्म सांगते. काळजी करू नका, पैशांची व्यवस्था नक्कीच होईल असं पण जानकी या शर्वरीला बोलते. तर शर्वरी इकडे जानकीकडे बघत राहते. तुम्हाला जर आमची आठवण आली तर नक्की घरी येत जा असं पण जानकी या शर्वरीला बोलते. तर पुढे असं बघायला मिळतं की त्यानंतर आता ऋषी लगेच तेथून उठून जातो. तर इकडे जानकी व शर्वरी दोघी एकमेकींच्या हातात हात देतात आणि दोघी खूप खुश होऊन एकमेकींकडे बघत राहतात. तर इकडे शर्वरी जानकीला thank you असं बोलते. तर इकडे जानकी शर्वरीला काळजी घ्या, निघतो आम्ही असं म्हणते आणि तेथून लगेच निघते. त्यावेळेस आता जानकी व ऋषिकेश जेव्हा घरातून जातात त्यावेळेस इकडे शर्वरीला खूप पश्चाताप होतो. आपण खरोखर त्यांच्या घरामध्ये जाऊन जे काही टेंडरचे फोटो आहेत ते काढून ऐश्वर्याला पाठवले, नको करायला पाहिजे होतं आपण हे, कारण अजूनही दादा वहिनी तसेच आहेत, पहिले अगदी होते तसेच. आपण खूप घाण काम केलं हे ते, ऐश्वर्याच्या उगाच नादी लागले मी, शी फसले मी असं पण शर्वरीला खूप काही पश्चाताप होत असतो. दुसरीकडे असं बघायला मिळतं की सारंग रूममध्ये बसलेला असतो. तेवढ्यात तिथे आजीबाई येते. आजीबाई लगेच ह्या सारंगला बोलते की काय मग कसला विचार चाललाय, रात्रीचा विचार चालला की काय असं पण इकडे आजी या सारंगला बोलते. त्यावेळेस आता इकडे सारंग आपल्या आजीकडेच बघत राहतो. तर इकडे ही आजी बोलते की काय झालं, अरे तू ऐश्वर्याला आवडलास की नाही, मला एक म्हणायचं, तू एवढी तयारी केली होती मग नेमकं काय झालं तेच मला सांगितलं नाही तू. त्यावेळेस सारंग लगेच बोलतो की ग आजी तुम्हाला एवढ्या उत्साहात तयार केला होतं, परंतु तुला सांगतो मला एक म्हणायचं, त्या खूप रागावल्यात आणि त्यांना नाही आवडलं हे असं मी ह्या लुकमध्ये, आणि त्यांनी मला त्या ऋषिकेशचं सर्व काही गारणं करत बसल्या. त्या बोलल्या की त्या तिकडे नवीन कंपनी उभारतात आणि तुमचं काय चाललंय हे रूममध्ये असं मला त्या बोलल्या असल्याचं सारंग या आजीला सांगतो. त्यावर आता इकडे आजी बोलतात की आजी मला एक म्हणायचं, तू काही म्हणू नको त्यांना, जाऊ दे मरू दे. इकडे आजी बोलते की मी तिचे डोळेच उघडते, थांब आता. तर आता इकडे सारंग बोलतो की नको आजी, तू काहीच म्हणू नको, उगाच ती तुझ्यावर पण रागावेल असं पण इकडे आजीला सांगतो. तर आजी बोलते की अरे असं कुठून असं केलं तर काय होणार आहे, असं करून नाही जमणार, कसा पाहुणा येणार घरामध्ये मग, असं पण सारंगला ही आजी बोलते. त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे ही आजी या सारंगला सांगते की तू अजिबात हार मानू नको, तू नवीन एक युक्ती अशी शोधून काढ, ते जर तुला सुचलं नाही तर इंटरनेट जे आहे ना त्यामध्ये शोध की मी शोधू, असं पण आजी या सारंगला सांगते. तर इकडे सारंग बोलतो की आजी एवढी तू आयडिया दिली आहे ना तीच मला पटेल, असं पण इकडे सारंग या आजीला सांगतो. त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की जानकी व ऋषी घरी येतात तर जानकी ऋषीला सांगते की मला खूप बरं वाटतंय हो ऋषिकेश, कारण शर्वरी वंश खूप खुश झाल्या ना आपण तिकडे गेलो त्यामुळे, असं पण जानकी या ऋषीला सांगत असते आणि खूप खुश असते. त्यावेळेस इकडे हा ऋषी बोलतो की अगं आपण जेव्हा शर्वरीच्या घरी गेलो ना त्यावेळेस माझं पूर्ण लक्ष शर्वरीकडे होतं, कारण तिने काहीतरी चोरी केल्याचे हावभाव तिच्या डोळ्यात मला स्पष्ट दिसत होते. मी शरूला चांगलाच ओळखतो, मला काहीतरी शंका नक्कीच येते. आता तर पूर्णपणे खात्री पटली की ती इथे काहीतरी बघायलाच आली होती, तिला पैशांची गरज नव्हती हे नाही आहे, पैशांसाठी नव्हती आली ती जानकी इथे. माझं फिलिंग मला नक्की सांगतं की ती कोटेशन बघायला इथे आपल्या घरी नक्कीच आली होती आणि ते कोटेशन तिला ऐश्वर्याला पाठवायचं असेल. माझी खात्री आहे की नक्कीच त्या ऐश्वर्याने तिला इथं पाठवलं असेल, असं पण इकडे हा ऋषी जेव्हा जानकीला बोलतो तर जानकी बोलते की नाही हो, तुम्ही प्लीज असं काही मनात गैरसमज निर्माण करू नका, शर्वरी वंशी ते फक्त पैशासाठीच आल्या होत्या, असं पण जानकी या ऋषीला सांगते. इकडे ऋषी बोलतो की जानकी तू आई मोठ्या मनाची, त्यामुळे तुझा नाही विश्वास बसणार ह्या गोष्टीवर, परंतु माझा विश्वास बसतोय ह्या गोष्टीवर. जानकी मी किती जरी कानाडोळा केला तरी माझं पूर्णपणे लक्ष असतं. तुला अजून एक सांगतो, अगं ज्यांच्या मनामध्ये आदर प्रेम आपुलकी असते त्यांनाच एकत्र आणायचं असतं, यांच्या मनात फक्त सावत्रपणा आहे गं, असं पण इकडे हा ऋषी या जानकीला सांगतो. आता तो मला विषयच नको आहे, कारण आज खूप महत्त्वाचा दिवस आहे आपल्यासाठी, आज काही करून हे टेंडर आपल्याला मिळवावंच लागेल, असं पण इकडे आता ऋषी या जानकीला बोलतो. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे दुसऱ्या दिवशी या सारंगने सर्व काही घरामध्ये छान डेकोरेशन केलेलं असतं. बेडवरती पूर्णपणे फुलांच्या पाकळ्या टाकलेल्या असतात, 2 ग्लासमध्ये ज्यूस ओतून ठेवलेलं असतं, छान प्रकारे बेड सजवलेला असतो आणि सर्व काही जी तयारी असते ती पूर्ण तयारी केलेली असते. ड्रेस पण चेंज केलेला असतो, सर्वत्र मेणबत्त्या लावलेल्या असतात, पूर्ण रूममध्ये फुगे बांधलेले असतात आणि इतकं काही रूम ती छान डेकोरेशन केलेली बघून हा सारंग खूपच खुश होतो. सारंग लगेच बोलतो की खूपच महाल बनवला ना मी, आता ऐश्वर्या खूपच खुश होणार. त्यानंतर आता इकडे सारंग लगेच बोलतो की आज आमची लव्ह स्टोरी 4 पावले तरी पुढे जाणार आहे, असं पण म्हणत सारंग आपल्या मनाशी खूपच खुश होतो आणि सारंगला वाटतं की आता आपल्याला बाळ होणार आहे, त्यामुळे सारंग खूप काही स्वप्न बघू लागतो. त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की आता सारंग आपल्या मनाशी बोलतो की एकतर खूप मोठी मेन गोष्ट राहिली, असं म्हणत आता सारंग खिशातून एक बॉटल काढतो आणि त्या ज्यूसमध्ये थोडीशी दारू मिक्स करून देतो. त्यावेळेस आता इकडे या ऐश्वर्याच्या ज्यूसमध्ये फक्त या सारंगने दारू मिक्स केलेली असते. त्यानंतर इकडे आता हा सारंग आपल्या मनाशी बोलतो की लाल लाल ग्लासामध्ये थोडीशी दारू, ऐश्वर्या तुम्ही लवकर रूममध्ये या, आज खूप मजा येणार आहे, आज तुम्ही रूममध्ये या, फक्त तुमच्या स्वप्नातला नाही राजकुमार तुमच्यासमोर दिसला तर नावाचा हा सारंग नाही, असा पण सारंग आपल्या मनाशी बोलतो आणि खूपच त्या रूममध्ये डान्स करू लागतो. त्यानंतर लाईट ऑफ करून टाकतो आणि ऐश्वर्या येण्याची वाट बघू लागतो. तेवढ्यात आता आल्या आल्या असं म्हणत लपून बसतो. तर आता इकडे ऐश्वर्या बोलते की हे काय कुणी डेकोरेशन केलं एवढं, असं पण ऐश्वर्या बोलते आणि रूमचा फ्यूज ऑफ केला की काय कुणी, असं पण ऐश्वर्या इकडे सारंगला बोलते. त्यानंतर आता सारंग समोर लगेच ऐश्वर्या ती लाईट ऑन करून देते आणि रूममध्ये सर्व सरप्राईज जे असतं ते सरप्राईज ही ऐश्वर्या बघू लागते आणि सारंग खूप मोठ्याने बघा तुमच्यासाठी किती मस्त सरप्राईज केलं असं पण सारंग या ऐश्वर्याला सांगतो. त्यावेळेस आता इकडे ऐश्वर्या बोलते की सारंग हे काय केलं तुम्ही, बलून्स, मेणबत्त्या, हे सर्व फुलांच्या पाकळ्या काय केलं तुम्ही हे असं, असं पण इकडे ऐश्वर्या या सारंगला बोलते. तर आता इकडे सारंग नाराज होतो. सारंगला वाटतं की आपण एवढं कष्टाने केलं आणि हिला नाही आवडलं. तर दुसरीकडे असं बघायला मिळतं की ओवी रूममध्ये असते, जानकी ऋषिकेश पण तिथेच असतात. दुसरीकडे असं बघायला मिळतं की इकडे ओवी आता बसलेली असते, तर जानकी तिथे जाते आणि तिला घट्ट मिठी मारते. तर ओवी बोलते की आई मी घाबरली ना गं, काय गं तुझं. त्यानंतर आता इकडे रूममध्ये ऐश्वर्या ही सारंगला सांगते की अहो तुम्हाला अजून कळलंच नाही आहे मी कशाने खुश होते कशाने नाही, मला कसं खुश करायचं हे तुम्हाला माहीतच नाही अजून, असं पण इकडे ऐश्वर्या जेव्हा सारंगला सांगते तर सारंग लगेच ऐश्वर्याजवळ येऊन बसतो आणि बोलतो की कशाने खुश होता तुम्ही ते सांगा ना मला. त्यावेळेस इकडे ऐश्वर्या लगेच बोलते की मी सांगते तुम्हाला, मी जर शोधते ना त्याचं जर उत्तर मला तुम्ही दिलं ना तर मी खुश. तर सारंग बोलतो की काय शोधताय तुम्ही? तर इकडे ऐश्वर्या बोलते की मला सांगा सारंग, तुम्हाला कुठून कुलूप किल्ली काही माहीत आहे का हो? नानांनी जानकी वहिनींना भेटून काही कडं कुलूप किल्ली याबद्दल काही माहिती आहे का तुम्हाला, असं पण ऐश्वर्या या सारंगला विचारते. तर सारंग बोलतो की कसलं कुलूप आणि कसलं किल्ली मला नाही माहीत आहे, असं पण सारंग या ऐश्वर्याला बोलतो. ऐश्वर्या खूप भडकते आणि ऐश्वर्या बोलते की मग तुम्हाला काय माहीत आहे सारंग? तर सारंग लगेच बोलतो की तुम्ही मला एक म्हणायचं, तुम्ही तेवढं सरबत घ्या मग आपण गप्पा मारत बसूयात, असं पण आता इकडे हा सारंग या ऐश्वर्याला बोलतो. त्यानंतर इकडे ऐश्वर्या लगेच बोलते की अहो आपलं उद्या कोटेशनचं जे काही पेंडिंग राहिलेलं काम आहे ते पूर्ण करावं लागेल, मग हे बघूयात, असं पण जेव्हा ऐश्वर्या या सारंगला बोलते तर सारंग बोलतो की अहो हे खूप महत्त्वाचं आहे. तर ऐश्वर्या बोलते की नाही हे महत्त्वाचं नाही, हे काम महत्त्वाचं आहे. त्यावेळेस आता इकडे सारंग ह्या ऐश्वर्याला खूप सरबत पिण्यासाठी आग्रह करत असतो, परंतु ऐश्वर्या काही ऐकायला तयार नसते. ऐश्वर्या तेथून निघून जाते आणि या सारंगला बोलते की लॅपटॉप घेऊन ये तिकडं. त्यावेळेस आता इकडे सारंग तो लॅपटॉप बघू लागतो. त्यानंतर आता इकडे सारंग तो लॅपटॉप घेऊन इकडे ऐश्वर्यासमोर जातो, तर ऐश्वर्याचं काम सुरू असतं. तर सारंगचं काम ऐश्वर्याकडे बघण्याचं सुरू असतं. सारंग लगेच बोलतो की मी यांना आता जबरदस्तीने ते गुलाबी सरबत पाजणार म्हणजे पाजणार, असं पण इकडे सारंग या ऐश्वर्याला बोलतो. त्यानंतर आता इकडे ही ऐश्वर्या बोलते की कुठं जायचं आहे? तर सारंग लगेच बोलतो की चला रूममध्ये. तर आता ऐश्वर्या बोलते की काय तुमचं डोक्यात चाललंय तेच मला काही समजेना, असं पण ऐश्वर्या सारंगला बोलते. त्यानंतर असं बघायला मिळतं की आता इकडे ही आजीबाई तिथे येते आणि खूप मोठमोठ्याने शिट्टी वाजली गाडी सुटली, शिट्टी वाजली गाडी सुटली असं गाणं गाऊ लागते. तर सारंग व ऐश्वर्या या आजीला बोलतात की काय झालं आजी तुला, असं दारू पिल्यासारखं काय बरळते, असं पण इकडे ही ऐश्वर्या या आजीला बोलते. इकडे आता ही आजीबाई दारूच पिलेली असते आणि ती काही बडबडत असते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की जानकी रूममध्ये असते. जानकी या ऋषीला विचारते की तुमच्या हातातली कडं कुठं आहे? तुम्हाला पार्वती आईने कडं दिलं होतं ना, ते कडं कुठं आहे? त्यावेळेस इकडे आजी बोलतो की मला ते कडं जे दिलं होतं ते मी विकून टाकलं. तर आता इकडे जानकी बोलते की त्या कड्यावरील काही खून वगैरे तुम्हाला काही आठवतं का? आता ओवी थोडासा विचार करू लागते. ऋषी बोलतो की मला खूप आठवण येते ग जानकी. त्यावेळेस आता इकडे जानकी लगेच बोलते की अहो परंतु तुम्ही त्यावर मी थोडीशी खून लक्षात ठेवायला हवी होती, असं पण इकडे जानकी ही या ऋषीला बोलते. तेवढ्यात आता ओवी येते. ओवी बोलते की मला माहीत आहे त्यावर काय खून आहे ती, असं पण ओवी जेव्हा या ऋषीला सांगते त्यावेळेस ऋषी लगेच विचारतो की ओवी तुला माहीत आहे का त्या कड्याचं सत्य? तर इकडे ही ओवी बोलते की नाही बाबा, मला फक्त एवढंच माहीत आहे की ते कडं तुमच्यासाठी किती स्पेशल आहे ते, असं पण इकडे ओवी ह्या जानकीला सांगत असते. त्यानंतर आता पुढे असं बघायला मिळतं की ऋषिकेश तेथून जातो. तर आता इकडे ओवी ह्या आपल्या आईला बोलते की आई मला तू का गप्प बसवतेस? त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की आजी खूप दारू पिलेली असते. आजी ह्या ऐश्वर्याला बोलते की तू जर माझ्या सारंगला साथ नाही दिली तर मी तुझं पितळच उघडं पाडेल. त्यावेळेस ऐश्वर्या खूप घाबरते. तेवढ्यात आता सौमित्र व अवंतिका तिथे आलेले असतात. ते आजीला बोलतात की आजी कसलं पितळ, म्हणजे ही काही कट कारस्थान करते का? आता इकडे ही सौमित्रा पण तिथेच असते. सौमित्रा तर आपल्या तोंडाला लगेच हात लावते. इकडे ही आजी पण आता दारू पिल्यामुळे या ऐश्वर्याचं पितळ उघडं पाडणार असते. तर दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे दुसऱ्या दिवशी नेमकं ऐश्वर्याच्या आणि ह्या ऋषिकेश जानकीच्या नवीन कंपनीची जी काही उभारणी असते त्या दोन कंपन्यांमधून आता एक कंपनी सिलेक्ट होणार असते. तर मित्रांनो आता नेमकं पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.